या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven five five one six seven nine.
Kolhapur चाळ मिरज परिसरातील पूर्वीचे रेल्वे इंजिन शेड जवळील जुन्या वडाच्या झाडाखाली प्रकाश लकाप्पा कांबळे वय पंचेचाळीस राहणार कोल्हापूर चाळ वाघमारे प्लॉट मिरज यांचा कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणाने डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना घडली होती. सदर घटनेनंतर अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा सतीश शिंदे यांनी घटनेची गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ घटनास्थळी भेट देऊन महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील तसेच स्थानिक गुन्हे शाखेकडील अधिकारी व अंमलदार यांचे वेगवेगळे पथक तयार करून अज्ञात आरोपीचा शोध घेऊन त्यास तात्काळ अटक करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत योग्य सूचना दिल्या होत्या. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची तीन वेगवेगळी पथके तयार करून गुप्त बातमीदारामार्फत माहिती संकलित करून गुन्ह्यातील संशयित आरोपी नामे स्वप्नील बाळासाहेब कांबळे वय सत्तावीस राहणार कोल्हापूर रेल्वे चाळ मिरज हा गुन्हा करून मुंबईच्या दिशेने पळून जात असल्याची खात्रीलायक बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना प्राप्त झाल्याने त्यांनी वरिष्ठांच्या परवानगीने तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार यांच्या पथकास मुंबईकडे रवाना केले होते. आरोपीच्या ठावठिकाणाबाबत कोणतीही तांत्रिक माहिती उपलब्ध नसताना नमूद पथकाने कौशल्यपूर्ण तपास करत गुन्ह्यातील संशयित इसमास मुंबई येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना गुन्हा घडल्याच्या चोवीस तासाच्या आत शिताफीने ताब्यात घेतले. नमूद संशयित आरोपीस गुन्ह्याच्या पुढील तपासकामी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे घेऊन येत आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज सांगली हे करत आहेत.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.